Good morning friends, welcome back to my channel. तर सकाळी उठली मी, 6 वाजलेले आणि आता 6:15 झालेत. ब्रश वगैरे करून तोंड धुवून मी माझ्या मुलाला उठवायला आली. 6:15 वाजलेत बघा, सगळी तयारी करून, पण तो उठतच नव्हता. 5 मिनटं 5 मिनटं म्हणून तो उठलाच नाही. कशी तरी पटकन तयारी केली आणि आम्ही निघालो शाळेमध्ये. शाळेत जाताना बघा किती अंधार होता. 6:45ला आम्ही निघालेलो, 40-45ला निघालेलो. मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा. माझ्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी आम्ही दोघं जात होतो. खूप अंधार होता गलीमध्ये, म्हणून ते येतात, आम्ही दोघं त्याला शाळेत सोडतो आणि नंतर कुठे जातो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते आमच्या इथलं खूप फेमस मंदिर आहे, तुम्हाला दिसलं असेल. मी आणि माझा मुलगा बघा, खूप थंडी होती, त्याला शाळेत सोडायचं आहे आम्हाला. आणि नंतर आम्ही आमचं एक काम आहे रोज ते करतो, तर तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये कोणतं काम आहे ते आमचं. बघा रस्त्याने किती अंधार होता. सकाळचे 6:45 वाजलेत तरी पण सूर्य अजून उगवलाच नव्हता. मला असं वाटतं आपणच सूर्यापेक्षा आजकाल लवकर उठतोय. तर आलो आम्ही मेन रोडवर, तर तिथे लवकर आलं तर रिक्षाच भेटत नाही, उशिरा आलं तरीसुद्धा रिक्षा भेटत नाही. सकाळी सकाळी मला माहिती नाही रिक्षावाल्यांना काय झालेलं असतं. विचारलं की इकडे येणार का, तर नाही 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 म्हणतच असतात. तर रिक्षाच भेटत नव्हती. तर मग आम्हाला काही लेट झाला की लवकर पोहोचलो तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच पुढे. तर रिक्षा भेटलीच नाही. एक पाच मिनिटांनी आम्हाला रिक्षा भेटली आणि रिक्षामध्ये बसल्यानंतर एवढी थंडी लागत होती. तुम्ही बघा, मी शॉल घेऊन गेलेली, माझ्या मुलाने ते जॅकेट घातलेलं आणि मी ते शॉल पांघरलेली. मला खूप थंडी लागत होती अक्षरशः. तर तुम्हीही एवढ्या सकाळी तुमच्या मुलाला शाळेत सोडायला जाता का? तर तो व्हॅनने जातो. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येईल व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमच्या इकडचा हा एरिया आहे, तिकडे सगळेजण वॉक करायला येतात. तर हा पूर्ण एरिया आहे. एवढी थंडी असते तिकडे की म्हणजे आजूबाजूला पूर्ण झाडं आहेत, गोल्फ क्लब आहे आजूबाजूला तिकडे. तर मग तिकडनं खूपच हवा येते, थंडगार अशी मस्त हवा येते आणि खूप थंडी लागत होती, म्हणून मी ती शॉल पांघरून बसलेली. ॲक्च्युली आपल्या इकडे एवढी थंडी नसते तरीही आपल्याला थोडीफार थंडी सहन होत नाही. आणि तिकडे दुसरीकडे दिल्ली वगैरे ह्या साईडला तर खूप थंडी असते. ते लोकं थंडी कशी सहन करतात देव जाणे. तर अजूनही उजेड झाला नव्हता. ही बघा माझी मैत्रीण आहे, ती रोज माझी वाट बघत असते तिकडे. थोडासा व्हिडिओ काढला आहे बघा. आम्ही नंतर आलो आहे गार्डनमध्ये वॉक करायला. ह्या माझ्या दोन मैत्रिणी आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही अशा वॉक करतो आणि 8 वाजेपर्यंत आम्ही घरी जातो. तर माझे मिस्टर आणि मी नारळ पाणी पिलं इथे, थोडीशी भाजी घेतली, फळं घेतले आणि नंतर मला परत यायचं होतं स्कूलमध्ये. घरी जाऊन मला आंघोळ करायची होती. आंघोळ वगैरे करून माझं थोडंफार घरचं काम आवरून मी परत तयार होऊन कुठे शाळेमध्ये मुलाला घ्यायला मला आली. तर बघा, आता आम्ही सगळं आमचं वॉक करून आम्ही घरी चाललो आहे. तोपर्यंत खूप असा उजेड झाला होता, चांगला प्रकाश होता आणि सकाळी जाताना तो खूप काळोख असतो. थंडीच्या दिवसात तो खूपच काळोख असतो, जातानाही भीती वाटते. मला तर खूप भीती वाटते अंधाराची, तुम्हालाही भीती वाटते का? तर बघा, असे दोन गार्डन आहेत आमच्याकडे मस्त छान. तिकडे लोक असे वॉक करत असतात गार्डनमध्ये. तर घरी आल्यानंतर आम्ही ॲक्च्युली 8:45ला घरी पोचलो. 9:15 वाजेपर्यंत मी आंघोळ करून वगैरे थोडंफार माझं आवरून रेडी झाली होती. मला जायचं होतं परत शाळेत मुलाला घ्यायला. ॲक्च्युली त्याच्या एक्झाम चालू चालू आहे, तर लवकर सुटते शाळा, म्हणून मी गेली त्याला शाळेतून घरी आणायला. तर बघा, जाते आणि खूप म्हणजे परीक्षा असेल तर धावपळ होते, घरी ये, घरी या, मग परत त्याला आणायला जा. घरचं पण काम होत नाही आणि बाहेर पळत धावत त्याला आणायला जावं लागतं. ॲक्च्युली मी त्याला व्हॅन लावली नाही आहे, मीच त्याला आणायला जाते आणि सकाळी सोडायला पण जाते. तर बघा, मी त्याला घेऊन आली आहे आणि आम्ही दोघं शाळेतून घरी आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे thank.